मिठाचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे समाजासोबत धनगरे धनदानगे मोठमोठाले उद्योजक आहेत पैशावाले लोक आहेत कोण मुंडे धनंजय मुंडे या मुंडेच्या दारूच्या कारखान्यांना आमच्या निळवंड्या धरणाचं गोदावरीचं पाणी येतोय बीड मध्ये सुरुवातीला आरक्षणासाठी मराठ्यांचे मोर्चे निघाले नंतर ओबीसींनी आपली ताकद दाखवली बंजारा समाजाने सुद्धा आरक्षणाची मागणी करत शक्ती प्रदर्शन केलं आणि आता धनगरांनी जालन्यात सर्वाधिक गर्दी जमवली यानंतर आता आदिवासी समाजही आपलं आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे मराठ्यांना ओबीसीतून विरोध होतोय तसाच धनगर आणि बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातील आदिवासी जमातींमधील लोकांकडून विरोध होताना दिसतोय धनगर साडेतीन टक्के आणि बंजारा तीन टक्के हे विजय टी मध्ये वेगळं आरक्षण घेत आहे या दोन मोठ्या जातींना एस टी मध्ये सात टक्के आरक्षणात जायचं आहे त्यालाच आदिवासी समाजातून विरोध होत आहे तोच विरोध बीड मध्ये देखील पाहायला मिळाला यावेळी आदिवासी आंदोलकांनी काय भूमिका मांडली पहा हैदराबादच्या गॅजेटचा आधार घेऊन जो अफगाणिस्तानातून जो मिठाचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे है। तो हैदराबादचा निजामच्या गॅजेटच्या आधारे आदिवासींचं आरक्षण मिळावं म्हणून मागणी करतोय हो ते आमच्या ताटातला मागण्याचा प्रयत्न करतात परंतु हा देश कोणत्या निजामाच्या कोणत्या हैदराबादच्या गॅजेटवरती चालवत नाही तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले त्या संविधानावरती भारत देश चालतो आहे ह्या त्या ह्या बाकीच्या आरक्षण मागणाऱ्या लोकांना मी सांगतोय त्याचसोबत बांजारा समाजासोबत धनगरे धनदाणगे आहेत मोठमोठ्याले उद्योजक आहेत पैशावाले लोक आहेत तेही आदिवासींच्या गरिबाच्या ताटातलं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे मी त्या मागे सांगितलंय हे मनवादी जातीवादी द्रोणाचार्य कपटी गेंड्याच्या कातडीचं सरकार सुस्ताडासारखं झोपून आदिवासी आणि बंजारा धनगरांमध्ये वादावाद लावायचं कारस्थान सुरू करे आरक्षणच्या नावाचं षडयंत्र रचण्याचं षडयंत्र सुरू आहे त्यामुळे मनुवादी सरकारच्या छाताडावरती बसून आज हे आदिवासी बांधवांचं दलित बांधवांचं हे उलगुलान या बीड जिल्हाधिकाऱ्यावरती धडकलं आणि आज कलेक्टरांना त्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं परंतु या मनुवादी जातीवादी कपटी द्रोणाचार्य असलेल्या गेंड्याच्या कातेडच्या फडणवीस अजित पवार आणि शिंदेंना माझा जाहीर इशारा आहे आदिवासींच्या दलितांच्या आरक्षणाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला आमच्या बाबासाहेबांच्या संविधानाची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही जी भाकर खातो आहे त्या भाकरीवर बाबासाहेबांची सह्य हे लक्षात ठेवा आणि कुणी छेडछाड करत असेल कोणाला गाजर देत असल ती गाजरांची शेती तुमच्या समोर ठेवा आणि या गाजराच्या शेतीपायी दलित आदिवासींचं नुकसान करू नका अन्यथा आदिवासी भागातलं पाणी मुंबईला जात आहे ते पाणी रात्रीतून बंद केलं जाईल आदिवासी भागातलं पाणी मराठवाड्याला या तो कोण मुंडे तो धनंजय मुंडे या मुंडेच्या दारूच्या कारखान्यांना आमच्या निळवंड्या धरणाचं गोदावरीचं पाणी येतंय यांच्या दारूचे कारखाने बंद करण्यासाठी आम्हाला ते पाणी बंद करावं लागेल आणि आदिवासी भागातलं रेल्वेचे रूळ हो गेलेले त्या रात्री रेल्वेच्या पटऱ्या उकून टाकाव्या लागतील त्यासोबत आदिवासी भागातून नॅशनल महामार्ग गेले तेही आम्ही नांगराच्या माध्यमातून कुदळेच्या माध्यमातून उद्ध्वस्त करून टाकू हा या मनुवादी जातीवादी गेंड्याच्या कातीरच्या सरकारला इशारा आहे त्यामुळे कोणीही आरक्षणाची छेडछाड करू नये कोणी संविधानाची छेडछाड करू नये आरक्षण आमच्या हक्काचं आणि नाही कोणाच्या बापाच हे या माध्यमातून सांगतो आपण दोन दिवसापूर्वी पाहिलं हे हैदराबाद गॅजेट एका जातीसाठी ते काही ठराविक मुद्दे घेण्यासाठी परंतु हैदराबाद गॅजेट हा एस सी आणि एस टीला लागू होत नाही कारण एस सी आणि एस टीचं आरक्षण हे संविधानिक आहे आणि जातीचं आरक्षण हे असंविधानिक आहे हे स्वतः द्रोणाचार्य फडणवीसांनी त्या सांगितलं सांगितलंय त्यामुळे निजाम हा गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा बाप असेल परंतु निजाम हा आमचा बाप नाही आमचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला या माध्यमातून सांगतो आणि हैदराबादच्या गॅजेटमध्ये आदिवासी दलितांना बंजारांना किंवा धोबींना किंवा कोणालाही आरक्षण देता येईल असं कुठेही नमूद केलेलं नाही कारण आमच्याकडे पत्रव्यवहार आहे आमच्याकडे पुरावे ती दोन हजार सतराला आदिवासी प्रशिक्षण संस्था पुणे यांनी केंद्र सरकारला अहवाल पाठवलेला आहे की ला ला बंजारा आणि धनगरांचे आदिवासींचे निकष कुठेही पूर्ण करत नाही आदिवासींच्या चालीरीती बंजारांच्या धनगरांच्या वेगवेगळ्या ती त्यामुळे आदिवासींचं आरक्षण बंजारा आणि धनगर आणि कोणालाही मिळू शकत नाही हे त्या अहवालाच्या माध्यमातून केंद्र सरकारला गेलेले आणि कोणाला जर आरक्षण द्यायचं असेल तर केंद्र सरकार त्याच्यावर विचार करतं आणि राष्ट्रपतींचे अधिकार आहेत पण ते इतरांसाठी एस सी एस टीच्या आरक्षण कोणालाही आरक्षण देता येत नाही हे बाबासाहेबांनी हे मागणाऱ्यां जे आरक्षण मागतात त्यांच्या आणि गेंड्याच्या कातडीच्या जातीवादी सरकारच्या चांगली खुट्टी ठोकलेली आहे का जे आर कोणासाठी काढला त्यांनी त्यांचं देन बघावं परंतु जी आरचा हैदराबाद गॅजेटचं निजामाच्या गॅजेटचं आदिवासी दलितांवरती तो गैरवापर होऊ नये याच्यासाठी आमचा विरोध आहे आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून बाकी इतर समाजाचा फायदा होत असेल त्यांनी करून घ्यावा आणि आम्ही मराठा समाज बांधवांनाही आरक्षण मिळावा या मागणीसाठी आंदोलनात आम्ही उभे होतो त्यामुळे आम्ही फक्त आमचं आरक्षण हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून कोणालाही गाजर देऊ नये हेच आहे आमचं आज आम्ही मोर्चा काढण्याचं कारण आम्ही एस टी आरक्षणामध्ये हे शासन कुठेतरी दिशाभूल करतो आता गॅजेटचं गाजर पुढं आणलं आहे गॅजेटवर आपलं भारत देश चालत नाही आपला भारत देश हा संविधानावर चालतो परंतु जाती जातीमध्ये भांडण लावून तेट निर्माण करून हे जे भांडण लावण्याचं काम हे शासन करते त्या शासनाला आमचं ठणकावन सांगण्याचा उद्देश तो होता की आम्ही एस सी आणि एस टीच्या आरक्षणावर जर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर या महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती उभी करायला आम्हाला वेळ लागणार नाही कारण आम्ही या देशाचे मूळ निवासी आहोत आम्ही आदिवासी आहोत आमचा डी एन ए हा एक आहे म्हणून हे ठाणकावून सांगण्यासाठी जर कुठली आम्हाला या ठिकाणी लोकशाहीने हे जे आजचा मोर्चा आम्ही आप आयोजित केलं होतं त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही गॅजेटचा निषेध करतोय कारण भारत देश हा संविधानावर चालतो या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून शुभेच्छा काय इशारा असणार आहे आमचा या ठिकाणी या गेंडे गेंडेच्या काताड्याच्या सरकारला एक इशारा आहे जर आमचा एस सी आणि एस टीच्या अगर तुम्ही डोळा जरी केला ना तरी आम्ही सर्व एस सी आणि एस टीचे समाज बांधव एकत्रित होऊन आमचं अस्तित्व आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही संसदेत घुसायला सैल भेणार नाहीत आणि या देशाच्या ज्या राजकीय नेत्यांनी ज्या आमच्याच मतावर निवडून येऊन आमचा विश्वासघात केला ह्या बाकीच्या राजकीय पुढाऱ्यांना ज्यांना आमच्या मतावर सत्ता मिळाली आणि आज आमच्या मताचा आमचा आणि आमच्या मतावर निवडून आलेल्यांचा आमचा जो विश्वासघात केला यांना आमची परिस्थिती दिसत नाही आमचे आदिवासी पाडे दिसत नाहीत ऐंशी ऐंशी वर्षाच्या महिलाला आधार कार्ड नाहीत जात प्रमाणपत्र नाहीत घरकुल नाहीत ह्या शासनाचे डोळे का गेलेले आहेत का परंतु वाद लावून कसं थेट निर्माण केला जाईल याचा पुरेपूर हे शासन अभ्यास करून आहे म्हणून दलित असेल आदिवासी असेल बाकीच्या जा इतर जाती असतात ह्या समूहामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात परंतु ह्या शा जे पुढारी आहेत ज्या जा जातीमधले यांना बी थोडं कळायला पाहिजे अनुसूचित जमाती हा समूह आहे आणि तुम्ही आरक्षण जे मागता हे जातीला मागता हे दिशाभूल करणारं हे सरकार आहे या ठिकाणी या जातीने जे आय टीमध्ये आरक्षण मागते यांनी विचार केला पाहिजे एस टी परावर्गामध्ये समाविष्ट करून घेण्याला त्यांना जे मागतात त्यांना लाजा वाटल्या पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींसाठी एक विशेष कक्ष तयार केलेला आहे विशेष याच्यामध्ये ना घुसता येत आहे ना याच्यातून बाहेर निघता येत आहे म्हणून हे जे दिशाभूल करून जे आरक्षण मागतात ना या लोकांना फक्त आपली राजकीय पोळी भागवायची आणि आता आलेल्या निवडणुकासाठी जाती जातीमध्ये थीड निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी आपल्याला भाजून घ्यायची त्यांना त्यांचं एक, एक लक्षात घेतलं पाहिजे गॅजेटवर हा भारत देश चालत नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो म्हणून मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की आरक्षण हे जी आरवर नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर आहे म्हणून हे ठणकावून त्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून आरक्षण मागितलं पाहिजे अशा प्रकारे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा धडकला एस टी आरक्षण बचाव यासाठी हजारोच्या संख्येने बीड मध्ये आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला सरकारने हैदराबाद गॅझेटचं गाजर कोणाला द्यायचं त्याला द्यावं मात्र आमच्या आदिवासी समाजाच्या ताटातलं आरक्षण कुणाला देऊ नये जर असं झालं तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून यापेक्षा तीव्र आंदोलन करेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला त्यामुळे आता एकीकडे एक मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलेला असताना बंजारा धनगर विरुद्ध आदिवासी असा संघर्ष देखील महाराष्ट्रात पेटण्याची शक्यता आहे आता हा अधिक तीव्र होतो का या लढ्यात पुढे काय काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे पण एकूणच आरक्षणाची वेगवेगळी वेग जी मागणी होते याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवण सबस्क्राईब देखील करा